काही दिवसांपूर्वी शिराळच्या सभेत अमित शहांनी फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदाचे संकेत दिले. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत अमित शहांनीच अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा करून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवला जाईल अशी सारवासारव केली. काल परवा मुख्यमंत्रीपद आपल्यासाठी गौण आहे, आता ती महत्वाकांक्षा राहिली नसल्याचं विधान फडणवीसांनी केलं. काल परवाच विनोद तावडेंनी भाजप नवा चेहरा मुख्यमंत्रीपदासाठी आणेल, सामाजिक समीकरणं विचारात घेऊन मध्य प्रदेश आणि राजस्थानप्रमाणे प्रयोग केला जाईल असं विधान केलं. अजित पवारांनी तर मुख्यमंत्रीपदाच्या प्रश्नावर महायुतीची सत्ता हेच स्वप्न म्हणत मुख्यमंत्रीपदाच्या स्पर्धेतूनच माघार घेतल्याचं दिसतंय. तर दुसरीकडं दिल्लीच्या बैठकीत शिंदेंनी मुख्यमंत्रीपदाचा शब्द घेतलाय असाही दावा केला जातोय. शिंदे पुढे जातील म्हणून फडणवीसांनी शिंदेंच्या जागा काटायला आणि फडणवीस पुढे जातील म्हणून शिंदेंनी भाजपच्या जागा काटायला सुरुवात केली आहे असंही बोललं जाऊ लागलंय. अर्थात मुख्यमंत्री कोणची स्पर्धा अंतर्गत स्पर्धेवर आलेली आहे. ही स्पर्धा भाजप अंतर्गत आहे, ही स्पर्धा महायुतीच्या घटक पक्षांच्या अंतर्गत आहे आणि याचा अंतिम तोटा महायुतीला बसेल असंही बोललं जात आहे. पण खरंच असं काही आहे का? महायुतीत मुख्यमंत्रीपदाच्या स्पर्धेतून राडा सुरू झालाय का, की विरोधी पक्षाकडून महायुतीचं पारडं जड दिसतंय म्हणून तयार केलेलं हे फेक नरेटिव्ह आहे? नेमकं दिसतंय काय आणि घडतंय काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. मुळातच गेल्या पाच वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात जे काही राडे झाले त्यांच्या मुळाशी मुख्यमंत्रीपद राहिलं. भाजपनं आपल्याला बंद खोलीत शब्द दिला होता असा दावा करत शिवसेनेनं मुख्यमंत्रीपदावर दावा ठोकला. हे पद देण्यासाठी भाजप तयार झाली नाही आणि ठाकरेंनी भाजपसोबतची युती तोडून काँग्रेस राष्ट्रवादीसोबत महाविकास आघाडीची वाट धरली. मुख्यमंत्रीपदाचा हा हट्ट भाजपला सत्तेतून बाहेर काढणारा ठरला. त्यानंतर भाजपनं फिल्डिंग लावली आणि शिवसेनेचा एक मोठा गट आपल्यासोबत घेतला. पण यावेळी मुख्यमंत्रीपदासाठी युती तोडणाऱ्या भाजपनं शिवसेनेचाच मुख्यमंत्री केला. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. भाजपनं हे नेमकं कशासाठी केलं, तर भाजपनं मुख्यमंत्रीपदासाठी ठाकरेंना सोडलं आणि मुख्यमंत्री पदासाठीच ठाकरेंची शिवसेना फोडली. हे नरेटिव्ह भाजपला नको होतं. पण यामुळं झालं काय, तर पुन्हा एकदा भाजपच्या वाट्याला त्याग आला. एकनाथ शिंदे हे नेहमी फडणवीसांच्या नेतृत्वात काम करतील असं सुरुवातीला बोललं गेलं, पण हे पदच असं आहे जे भल्या भल्यांना तयार करतं. शिंदे अडीच वर्षात ह्या खुर्चीवर मुरले. आजवर मुख्यमंत्र्यांच्या आजूबाजूला राहून एकनाथ शिंदेंनी या खुर्चीची पावर पाहिली होती, पण आता थेट याच खुर्चीवर बसायला मिळाल्यानं त्यांनी आपली पावर वाढवली. फडणवीसांसहित भाजपला हळूहळू का होईना एकनाथ शिंदे डार्क हॉर्स ठरण्याची जाणीव झाली. आता गेल्या पाच वर्षात भाजपच्या वाट्याला काय आलं, तर फक्त अडीच वर्षांची सत्ता आणि उपमुख्यमंत्रीपद तेही वाटून.
अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद शिवसेनेला सोडण्यास तयार नसलेल्या भाजपला पाच वर्षांसाठी शिवसेनेचेच मुख्यमंत्री सहन करावे लागले. जे ठाकरे आजवर मातोश्रीतून राजकारण करत होते ते विधिमंडळाच्या राजकारणात सक्रिय झाले. जे शिंदे काल परवापर्यंत एका पक्षाचे दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकाचे नेते होते ते एका पक्षाचे प्रमुख चेहरा झाले, क्रमांक एकचे नेते झाले. मुख्यमंत्रीपद न सोडण्याचा हट्ट एक प्रकारे सत्तेचं विभाजन करत भाजपलाच कमकुवत करणारा ठरला. आता महायुतीत मुख्यमंत्री पदावरून काय चाललंय ते बघूयात. एक तर एकनाथ शिंदे हे पद सोडण्यास तयार नाहीयेत. महायुती आल्यानंतर काहीही करून आपणच सीएम राहावं ही शिंदेंची महत्वाकांक्षा आहे. भाजप मात्र शिंदेंवरून दुहेरी अडचणीत आहे. एक तर शिंदेंचं धोरण दिल्लीसाठी सर्वात पूरक आणि सोयीस्कर ठरतं, मात्र शिंदेंच्या हातात सूत्र दिली तर स्टेट भाजप पूर्णपणे कमकुवत होते. केंद्रातील सत्ता कमकुवत झाली तर शिंदे आपले भविष्यातील डावपेच आखू शकतात. परिणामी कोणताही सुभा आणि त्या सुभ्याचा सुभेदार प्रमाणाहून मोठा होणार नाही याची काळजी भाजपला घ्यावी लागते. शिंदे उलटफेर करतील असं म्हणता येत नाही, कारण भाजप सोडून शिंदेंना राजकीय नैतिकता टिकवता येणार नाही. केंद्रात भाजपची सत्ता असताना त्यांना विरोध करण्याचं धाडस शिंदे करणार नाहीत. आणि महत्त्वाचं म्हणजे शिंदे जरी वेगळा निर्णय घेणार असतील तर त्यांच्यासोबत असणारे सर्वच आमदार तसा निर्णय घेणार नाहीत. पर्यायानं शिंदे मुख्यमंत्री पदावरून उलटफेर करतील याचे चान्सेस कमी राहतात. पण एक गोष्ट आहे, एकनाथ शिंदे किमान देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार नाहीत याची काळजी घेतील. ती का? तर फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री झाले तर फडणवीसांप्रमाणे ते हे विष पचवू शकत नाहीत. किमान अन्य मुख्यमंत्री असेल तर उपच पॉवरफुल आहे हे नरेटिव्ह त्यांना त्यांच्या राजकारणासाठी पूरक ठरू शकतं. अजित पवारांच्या बाबतीत बोलायचं तर अजित पवार गटाला दादा मुख्यमंत्री होतील याची खात्री वाटते. अजित पवार जो काही आकडा आणतील तो सत्ता स्थापनेसाठी आवश्यक असेल. अशावेळी अजित पवार माघारी फिरण्याची धमकी देऊन सत्तेच्या केंद्रबिंदूपर्यंत पोहोचू शकतील. मात्र अजित पवार मुळात सत्ताधारी पक्षासोबत का गेले याचं उत्तर शोधावं लागतं. अजित पवार आणि अजित पवार गटासाठी प्रोटेक्शन हा प्रमुख फॅक्टर आहे. भुजबळ, मुश्रीफ, वळसे पाटील, प्रफुल्ल पटेल, तटकरे अशा अनेक नेत्यांची फौज सत्तेपेक्षा चौकशीच्या फेऱ्यातून मोकळं होण्यासाठी केंद्रीय सत्तेसोबत आहे. अशावेळी अजित पवारांची मनमर्जी चालणं कठीण वाटतं. पर्यायानं शिंदे आणि पवार या दोघांना मुख्यमंत्रीपदाच्या रेसमधून बाहेर काढणं भाजपसाठी महत्त्वाचं ठरताना दिसतंय. आता अजित पवारांनी कुठंतरी या राजकारणातून सरेंडर केलेलं दिसतंय, पण आपण होत नसू तर आपल्या मर्जीचा असेल याची काळजी अजित पवार घेताना दिसतायत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झालेलं अजित पवारांना चालणार नाही. अशावेळी त्यांचा नैसर्गिक कल फडणवीसांच्या नावाला असू शकतो. अर्थात याच कारणातून अजित पवारांचा योग्य तो आकडा वाढवण्यासाठी वाळवा, तासगाव, कवठे महांकाळ अथवा फलटणमध्ये भाजपची माणसं घड्याळावर लढण्यासाठी तयार झाल्याचं दिसतं.
नंबर सिद्ध करताना एकनाथ शिंदेंची अडचण आली तर अजित पवारांच्या समर्थनातून फडणवीस मार्ग काढताना दिसतायत आणि यातून कुठेतरी एकनाथ शिंदेंच्या वाटेत दगड टाकल्याचं दिसून येत आहे. आता कालच्या एका व्हिडिओत एकनाथ शिंदेंच्या जागांवर भाजपनंच कशी अडचण केली आहे ते आपण बघितलं. मनसेनं अधिकाधिक उमेदवार देखील एकनाथ शिंदेंच्याच विरोधात दिलेत. शिंदे आणि राज ठाकरे असा सामनाही मुंबईच्या मैदानात रंगतोय. एकनाथ शिंदे नंबर एक आणि नंबर दोन कडून मुख्यमंत्रीपदाची हमी घेऊन आलेत म्हणून त्यांचे नंबर कमी करण्याची स्ट्रॅटेजी आखली जाते अशाही चर्चा आहेत. अर्थात या राजकारणात शिंदे टिकून राहिले तर मात्र शिंदेंना थांबवणं अशक्य ठरतं. दुसरीकडं भाजप देखील प्रमाणाबाहेर वाढणं शिंदेंसाठी पूरक ठरणार नाही. भाजपला स्कोप मिळाल्यानंतर ठाकरेंचं काय झालं याची जाणीव शिंदेंना आहे. पर्यायानं ते म्हणावी ती स्पेस भाजपला मिळवून देणार नाहीत. मित्रपक्षांच्या अंतर्गत काटाकाटीचं हे राजकारण प्रत्येक युती आणि आघाडीत चालतं, ते मविआत देखील चालू आहे. त्यामुळंच दीडशे जागा लढू शकणारी काँग्रेस शंभरमध्येच थोपवण्यात आली. असो, तर मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे आणि फडणवीस अशी स्पर्धा असल्याची चर्चा एका बाजूला रंगते, तर अजित पवार, राज ठाकरे अशी मोठ बांधण्यात फक्त शिंदे नकोत या फॅक्टरखाली फडणवीसांना यश मिळतंय असंही बोललं जात आहे. आता मुद्दा आहे तो पक्षांतर्गत स्पर्धेचा, कारण ज्या अमित शहांनी फडणवीसांकडे बोट दाखवून सूचक इशारा दिला त्यांना आपलं वक्तव्य मागे का घ्यावं लागलं? शहांचे खास झालेल्या विनोद तावडेंनी थेट नवा चेहऱ्याची भाषा का समोर आणली? तर इथे दोन गोष्टी दिसतात. एक तर भाजपला थेट फडणवीसांचं नाव प्रचारात आणायचं नाही. आजच्याच एका मुलाखतीत मराठा समाजाच्या संदर्भातून भाष्य करताना फडणवीसांनी मराठा समाजाचा मोठा पाठिंबा आपल्याला असल्याचं वक्तव्य केलंय. हिंदुत्वाच्या आधारावर मराठा समाज आपल्या मागे उभा असल्याचं देखील ते म्हणाले. याचाच अर्थ मराठा राजकारणानं उचल खाल्ली तर या स्पर्धेतून आपण जातीच्या मेरिटवर डावललं जाण्याची भीती कदाचित फडणवीसांना असावी. फडणवीस मुख्यमंत्री होणार असतील तर मराठा भाजपपासून दुरावेल ही भीतीही भाजपला वाटत असावी. पर्यायानं भाजप देखील फडणवीसांच्या नावाची थेट चर्चा करताना बॅकफूटवर जाताना दिसतोय. फडणवीसांच्या बाबतीत दुसरा फॅक्टर सांगता येईल तो म्हणजे हायकमांडचे फेवरेट असण्याचा. हायकमांड जरी फडणवीसांच्या सोबत असलं तरी फडणवीस शहांचे भविष्यातले स्पर्धक की हितचिंतक यातून बरीच गणितं ठरतात. मोदींनंतर कोण या स्पर्धेत महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदावर सलग पाच वर्ष विराजमान होणारा नेता दावा करू शकतो ही वस्तुस्थिती आहे. अशावेळी हा नेता नेहमीच हितचिंतक असावा असं मत शहांचं असणार आहे. इथे फडणवीसांचा नंबर कदाचित जाऊ शकतो. थोडक्यात महायुतीत मुख्यमंत्री कोण याची स्पर्धा आहेच. या स्पर्धेतूनच वेगवेगळी विधानं येत आहेत. एकतर भाजप केडर आज फडणवीसांचं असल्यानं आणि ते बूस्ट करण्यासाठी हायकमांडनं सीएम आपलाच आणि ते सुद्धा फडणवीसच हे सांगणं देखील गरजेचं ठरतं. सोबत फडणवीस मुख्यमंत्री होतील म्हणून मतं दुरावू नयेत याची काळजी घेण्यासाठी भाजपचा सीएम पण निकालानंतर ठरवू असंही म्हणावं लागतं.
तिसरीकडं शिंदे आणि अजित पवार मुख्यमंत्री होणारच नसतील तर त्यांच्याकडं वोट ट्रान्सफर का होईल आणि शिंदेच फडणवीसांचा हक्क पुन्हा घेणार असतील तर भाजपचं वोट ट्रान्सफर शिंदेकडं का होईल असाही प्रश्न येतो. थोडक्यात मुख्यमंत्री पदावरून कोणतंही स्टेटमेंट करा, राडा होणं अटळ आहे आणि हाच राडा अधेमध्ये तोंड वर काढताना दिसतोय. महायुतीतल्या सीएम पदावरून होणाऱ्या राड्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.